Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मार्गशीर्ष अमावस्या ही 30 डिसेंबर 2024 या दिवशी आलेली आहे, म्हणजेच उद्या ही अमावस्या असणार आहे. उद्या सोमवार असल्याने ही अमावस्या somvathi amavasya असणार आहे, कारण प्रत्येक सोमवारी येणारी अमावस्या ही somvathi amavasya या नावाने ओळखलं जातं. तसेच या अमावस्येला दर्श अमावस्या या नावानेही ओळखलं जातं. तसेच कॅलेंडरमध्ये जरी आपल्याला ही अमावस्या 2 दिवसाची दाखवलेली असेल तरीही ही अमावस्या 30 डिसेंबरलाच असणार आहे, कारण 30 डिसेंबरला ही अमावस्या पहाटे 4 वाजून 1 मिनिटाने सुरू होणार आहे. ती मंगळवारी पहाटे 3 वाजून 56 मिनिटाने संपणार आहे. सूर्योदया अगोदरच मंगळवारी ही अमावस्या संपणार आहे, त्याच्यामुळे मंगळवारी ही अमावस्या नसणार आहे. आपण 30 तारखेलाच अमावस्येला जे काही आपल्याला उपाय करायचे असतील किंवा जे काही सेवा करायचे असतील ते सोमवारीच 30 तारखेला आपल्याला करायचे आहेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये वाहन संरक्षण सेवा म्हणजे आपल्याकडे कोणत्याही प्रकारचं वाहन असेल तर त्याचं संरक्षण होण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या प्रकारच्या सेवा किंवा कोणकोणत्या प्रकारचे उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. त्याचबरोबर जे काही मी तुम्हाला यंत्रांची नावं सांगणार आहे त्या प्रकारचे यंत्रही ठेवून आपण आपल्या वाहनांचं संरक्षण करण्यासाठी नक्कीच आपल्याला मदत होऊ शकते. तर ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. चॅनेलवरती नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ते करूया. अलीकडच्या रहदारीच्या काळामध्ये वाहनांचं ॲक्सिडेंटचं जे प्रमाण आहे ते जास्त प्रमाणात वाढले गेलेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या जे आपल्याकडं टू व्हीलर असो किंवा तुमच्याकडे फोर व्हीलर असेल किंवा याच्यापेक्षाही तुमच्याकडे जर मोठं जर वाहन जरी असेल तर यासाठी आपल्याला हे सेवा आणि हे उपाय आहेत ते करायचे आहेत, जेणेकरून आपल्या बाबतीत कोणतीही अघटित घटना आहे ती घडू नये. यासाठी नक्कीच आपण अशा प्रकारची जी सेवा आहे, उपाय आहे ते आपण प्रत्येक अमावस्याला अशा प्रकारचा उपाय आहे तो करायचा आहे. कोणत्याही प्रकारचं वाईट घटित आहे ते आपल्या बाबतीत घडणार नाही. ही जर सेवा केली तुम्ही किंवा हे जर उपाय जर केले तर ते उपाय आपण कशा प्रकारचे करायचे आहेत. मी आता तुम्हाला एक 4 ते 5 उपाय आहेत ते सांगणार आहेत. यापैकी तुम्हाला जे योग्य वाटतील ते तुम्ही करू शकता किंवा हे सगळे जरी तुम्ही उपाय जरी केले तर अतिशय उत्तम होईल. तर आता उपाय ते कोणते आहेत ते आता आपण पाहूया. प्रथम आपण अमावस्ये दिवशी आपलं जे वाहन आहे ते स्वच्छ आहे ते आपल्याला धुवायचं आहे, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. आणि आपली गाडीची जी सीट असते, ड्रायव्हर जिथे बसतो त्या सीटखाली आपल्याला पांढऱ्या कपड्यामध्ये शुभ्र असं जाडसर मीठ म्हणजे मोठं मीठ घ्यायचं आहे. आपल्याला जे लहान मीठ मिळतं ते आपल्याला घ्यायचं नाही, ते आपल्याला त्या एका कपड्यामध्ये भरायचं आहे. थोडंसं एक आपण एक मुठभर घेतलं तरी चालेल, तेवढं घ्यायचं आणि त्याची एक पुरचुंडी आहे ती बांधायची आणि ती ठेवायची आहे आपल्याला त्या सीटखाली. हा एक उपाय आहे तो आपण नक्कीच करू शकतो. दुसरा उपाय म्हणजे आपल्याला प्रत्येक अमावस्येला हा उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला एक नारळ आहे तो घ्यायचा आहे आणि गाडीवरून आपल्याला 7 वेळा तो उतरायचा आहे. उतरताना आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे किंवा दुसरा एक मंत्र आहे तोही तुम्ही करू शकता. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा जो मंत्र आहे हाही प्रभावशाली मंत्र आहे. हाही मंत्र म्हणून तुम्ही 7 वेळा मंत्र म्हणायचा आहे आणि नारळ आहे तो आपल्याला उतरून आहे तो फोडायचा नाही, तो टाकून द्यायचा आहे. अशा प्रकारचा उपाय आहे तो करायचा आहे. याने आपल्या जरी गाडीला कोणत्याही प्रकारची वाईट नजर किंवा वाईट शक्तीचा जरी प्रादुर्भाव जरी झाला असेल तर तो दूर होण्यास मदत होते. त्यासाठी आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. हा झाला दुसरा उपाय. आता तिसरा उपाय आपल्याला काय करायचा आहे की आपण प्रत्येक अमावस्याला हा उपाय करायचा आहे. काय करायचं, पांढऱ्या ज्या मोहऱ्या आहेत त्या आपल्याला नक्कीच जिथे आपल्याला धार्मिक दुकान असतं, जिथे देवाचं साहित्य मिळतं त्यामध्ये आपल्याला पांढऱ्या मोहऱ्या आहेत त्या मिळतील. त्या पांढऱ्या मोहऱ्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला स्वामींच्या मंदिरातील विभूती आहे ती जरी तुम्ही मंदिरात गेला किंवा केंद्रात जरी जात असाल तर तिथून विभूती आहे ती आणायची आहे. आणि जरी नाहीच मिळाली तरी आपण आपल्या घरामध्ये जी अगरबत्ती लावतो त्याची जी विभूती पडते ती आहे ती आपल्याला घ्यायची आहे. आणि यावरती आपल्याला वल्गा सुक्त आहे ते 11 वेळा म्हणायचं आहे. म्हणजे आपण आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन वल्गा सुक्त आहे ते आपल्याला 11 वेळा बोलायचं आहे आणि त्याची एक पुरचुंडी आहे ती आपल्याला बांधायची आहे एका पिवळ्या कपड्यामध्ये. आणि ते आपल्याला ड्रायव्हरच्या म्हणजे जिथं जी चालवणारी व्यक्ती बसते त्या सीटच्या खाली ही जी आपण बांधलेली पुरचुंडी आहे ती आपल्याला ठेवायची आहे. नंतर आपण पुढच्या अमावस्याला ही पुरचुंडी आहे ती काढायची आहे आणि ती आपल्याला फेकून द्यायची आहे. आणि दुसऱ्या अमावस्याला अशाच प्रकारचे आपल्याला नवीन ज्या पांढऱ्या मोहऱ्या आहेत त्या घ्यायच्या आहेत, विभूती घेऊन अशाच प्रकारची सेवा आहे ती करायची आहे. अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. हे जे सूक्त आहे ते अतिशय प्रभावशाली आहे. त्याचबरोबर चौथा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे आपल्याला यंत्र आहेत ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. यापैकी आपल्याला जर सगळे आणायचे असतील तर तुम्ही आणू शकता किंवा यातील कोणतंही एक आणलं तरीही तुम्ही चालू शकता, तेवढेच ते प्रभावशाली आहेत. तर वाहन सौख्य यंत्र आहे ते तुम्हाला मी स्क्रीनवरती त्याचा फोटो नक्कीच देईन कशा प्रकारचं असतं ते. तर ते एक आणायचं आहे. मारुती यंत्र आहे ते आणायचं आहे आणि महामृत्युंजय यंत्र हे आणायचं आहे. आणि त्याची विधिवत पूजा करून त्याच्यावरती रुद्राभिषेक करून ते सिद्ध करून घ्यायचं आहे. रुद्राभिषेक करताना आपण त्या यंत्रावरती दूध, पाणी, दही याचा वापर आहे ते करून आपल्याला करायचं आहे. ते करत असताना आपल्याला रुद्राध्याय आहे त्याचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र, मारुती मंत्र किंवा आणि स्वामींचा जो मंत्र आहे तो एक माळ हा आपल्याला म्हणून त्याच्यावरती अभिषेक आहे तो करून ते सिद्ध करून घ्यायचं आहे. हे सिद्ध झालेले जे यंत्र आहेत त्यापैकी जे मारुती यंत्र आहे ते आपल्याला आपल्या खिशामध्ये ठेवायचं आहे आणि वाहन सौख्य यंत्र आणि महामृत्युंजय यंत्र हे वाहनात आपल्याला मीटर बॉक्सजवळ आहे ते ठेवायचं आहे. अशा प्रकारे हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. हे जर आपण वाहन संरक्षण यंत्र जर ठेवली तर आपल्याला कोणत्याही प्रकारचे अडचणी आणि प्रॉब्लेम आहे ते आपल्याला येत नाहीत. कसल्याही प्रकारचा अपघात होण्याचं आपल्याला भीती नसते, कारण या यंत्रांमध्ये तेवढी ताकद आणि तेवढी शक्ती आहे ती निर्माण झालेली असते. आणि प्रत्येक अमावस्याला हे आपण यंत्र आहे ते पुन्हा बाहेर आपल्याला काढायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला त्याच्यावरती पूजा आहे ती करायची आहे, विधिवत आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे आणि पुन्हा नंतर आपल्याला आपल्या ह्या वाहनामध्ये मीटर बॉक्सच्या जवळ आहेत ते ही यंत्र आहेत ते ठेवायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे जर आपण प्रत्येक अमावस्याला जर हा जर उपाय जर केला तर आपल्याला कोणतेच प्रॉब्लेम वाहनांसंदर्भात असतील ते अडचणी प्रॉब्लेम येणार नाहीत. कोणत्याही वाईट शक्तीचा प्रादुर्भाव आहे तो आपल्या वाहनावरती होणार नाही. किंवा तुमचं जर एखाद्या व्यवसायासाठी जर ते वाहन वापरत असाल तर तुमचा व्यवसायही चांगल्या प्रकारे होण्यासाठी नक्कीच मदत होईल. एवढे हे प्रभावशाली यंत्र आहे, त्यासाठी हे यंत्र नक्कीच तुम्ही आणा आणि तुम्ही तुमच्या वाहनामध्ये नक्कीच अशा प्रकारे ठेवा. जर आपली टू व्हीलर जर असेल तर इंजनच्या शेजारी आपल्याला एका कपड्यामध्ये असं बांधून हे आपल्याला यंत्र आहेत अशा प्रकारे जरी ठेवली तरी चालू शकतात. आणि फोर व्हीलर असेल तर आपण ही अशाच प्रकारे म्हणजे अशीच जरी यंत्र ठेवली तरी चालू शकतात कमी किंवा एखाद्या लाल कपड्यामध्ये जरी बांधून जरी ठेवली तरीही चालू शकतात. हे जे उपाय आणि सेवा सांगितलेले आहेत ते आपण प्रत्येक अमावस्येला करून पहा, नक्कीच तुम्हाला फरक आहे तो जाणवेल. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.